अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की देवघर कसं असावं, त्याच्यानंतर देवघर घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवायचं, देवघरामध्ये आपण पायरीनुसार देवांची मांडणी त्याची माहिती बघितली होती. बघा, देवघरामध्ये देव थोडके मोजकेच असावे, जास्त देवांचा गोंधळ पण नसू नये, जेणेकरून आपल्याला काही सुधरत नाही. डबल देव नसू नये, म्हणजे एकच मूर्ती, एका देवाची मूर्ती डबल नसू नये. त्याच्यानंतर भंगलेले देव, म्हणजे असतं ना की थोडंसं देवांना काहीतरी लागलेलं असतं, मूर्ती कुठेतरी थोडीशी भंगलेली असते, टाक कुठेतरी भंगलेला असतो, फोटो काचेचा असेल तर थोडासा काचेला तडा वगैरे, असे भंगलेले देव असतात. आणि असे देव देवघरामध्ये काय घरामध्ये पण नसू नये, त्याचा त्रास आपल्याला जास्त होतो. त्याच्यामुळे भंगले देव कधीही देवघरामध्ये ठेवू नये, असतील तर ते लगेच बदलावे. त्याच्यानंतर महादेवांची पिंड, बघा महादेवांची पिंड म्हणजे महादेवांची आणि नंदीची कधी सेवा एकत्र होत नसते, कारण गुरु आणि शिष्याची कधीही एकत्र सेवा होत नाही. त्याच्यानंतर त्याच्यामुळे महादेवाची पिंड ही एकच, म्हणजे नुसती महादेवाची पिंडच असावी. महादेवाच्या पिंडीला नाग नसू नये, नुसती म्हणजे नुसती महादेवाची अखंड भरीव पिंड पाहिजे, ती पिंडच असावी. त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये आपण जी काही पूजा करतो, बघा बऱ्याच जणांकडून अशा गलती होतात आणि अशी होऊ नये. ज्यानं काय होतं की पूजा न करता त्याचं पूजेचं फळ न मिळता त्याचं दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. पूजा झाली की जे काही फुलं असतात निर्माल्यामध्ये जे काही सामान टाकायचं असतं ते सामान घरामध्ये तसं ठेवू नये. आपण जेव्हा पूजा करतो, पूजा कोणतीही पूजा असो, तर रोजची देवपूजा झाली, इतर कोणती पूजा तुम्ही आता पौर्णिमा सत्यनारायण करता, इतर सणावाराला कोणती पूजा करताय, तर अशा पूजेचं जे काही सामग्री असते, जे निर्माल्य असतं, ते सामान बऱ्याच जणाला काय होतं की जागा नसते टाकायला आणि असं कचरा कुठे वगैरे टाकून द्यावं वाटत नाही. स्वाभाविक आहे, कारण ते पूजेचं सामान असतं आणि आपण कचऱ्यात फेकू शकत नाही. पण ते घरामध्ये आपण ठेवतो, पण मग ते जास्त काळ आपल्या घरामध्ये राहतं आणि त्याचा दुष्परिणाम आपल्याला भोगावा लागतो. त्याच्यामुळं ते सामान तुम्हाला जास्त काळ तुमच्या घरामध्ये ठेवायचं नाही आहे, लगेच विसर्जन करायचं. मुद्दाम थोडासा वेळ काढायचा आणि कुठेतरी निर्माल्यामध्ये वगैरे टाकून द्यायचं. तुमच्या शेत असेल तर शेतात पण टाकू शकता, वाहतं पाणी असेल वाहत्या पाण्यात टाकू शकता, विहीर असेल शेतात तर विहिरीत पण टाकू शकता. म्हणजे ते घराच्या बाहेर तुम्हाला काढायचं आहे. जास्त काळ ते सामान, फुलं असो किंवा तुमच्या पूजेमध्ये बघा ना आता बरंचसं सामान असतं, ते घरात जास्त काळ ठेवू नये. आपल्या घरामध्ये बघा, नाग पंचमीला आपण एक वर्षातून एकदाच नागाची पूजा करत असतो. त्याच्यामुळे घरामध्ये जटा सोडलेला महादेवाचा फोटो नसू नये, कारण महादेवांचं वास्तव्य हे स्मशानात आहे. त्याच्यामुळे त्यांचं जो काही फोटो आहे जटा सोडलेला महादेवाचा फोटो घरामध्ये नसूच नये. कारण बऱ्याच जणांना सवय असते वेगवेगळे देवतांचे वेगवेगळे कुठे गेलो फिरायला देव वगैरे करायला आपण तिथून वेगवेगळ्या प्रकारचे फोटो वगैरे घेऊन येतो, का अर्थात त्यांना माहिती नसतं. आणि मग ते फोटो आणले की आपण भिंतीला टांगून देतो, भिंतीला लावून देतो आणि मग ते तसे फोटो कोणते तसे तर घरामध्ये फोटो भिंतीला लावूच नये, टांगलेला देव घरामध्ये नसू नये. देव कधीही स्थिर असावा. त्याच्यामुळे फोटो असतील लावलेले भिंतीला वगैरे तर लगेच काढून टाकायचे. महादेवांचा फोटो असेल जटा सोडलेला तो तर विसर्जन करून टाका, तो घरामध्ये ठेवू नका. त्याच्यानंतर लक्ष्मी, जी आपण महालक्ष्मीची पूजा करतो दिवाळीला, त्या महालक्ष्मीचा फोटो बसलेली लक्ष्मी असावी, उभी ती नसू नये. बघा, लक्ष्मी ही चंचल असते, ती घरात टिकत नाही. त्यासाठी आपण उपाय सेवा करत राहतो, त्याच्यामुळे कुठे ना कुठे आपल्या घरातली आर्थिक परिस्थिती सुधारते. त्याच्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी लक्ष्मीचा कधी फोटो बसलेला असावा. कमळामध्ये बसलेली लक्ष्मी आणि तिच्या आजूबाजूला चार हत्ती असा महालक्ष्मीचा फोटो असावा. उभा फोटो नसू नये, असेल तर तो पण लगेच विसर्जन करून टाकावा. बघा, हे जे काही भंगलेले देव असतात ना, हे आपल्याला जास्त त्रासदायक ठरत असतात, आपल्याला ते जास्त त्रास देतात. त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही की आपल्या घरामध्ये आपण एवढे पूजापाठ करतो, एवढे सेवा करतो, नेमकं कारण काय आहे घरामध्ये असे प्रॉब्लेम क्रिएट होण्याचे. त्याच्यामुळे हे जर असे देव तुमच्या घरामध्ये असतील, कितीही आपण म्हणतो ना की किती खूप जुना देव आहे, माझ्या आजीच्या हातचा आहे, माझ्या यांच्या हातचा आहे, पण तो देव भंगलेला आहे. जो देव भंगलेला आहे त्याच्यामध्ये प्राण नसतो आणि तो लगेच विसर्जन करायचा असतो, किती मोठा असू द्या, किती जुना असू द्या. कारण जर आपण म्हणतो ना की जुनं काढलं तर नवं घरामध्ये येतं, त्याच्यामुळे दुसऱ्या देवांची मूर्ती आणली तुमच्या घरामध्ये अजून तुमचं चांगलं होईल. कारण भंगलेला देव नसू नये घरामध्ये पहिली गोष्ट तर. त्याच्यामुळे भंगलेला देव असेल तो लगेच विसर्जन करावा. देवघरामध्ये शंख आवर्जून असावा. शंख हा लक्ष्मी कारक आहे, त्याच्यामुळे शंख आवर्जून घरामध्ये ठेवा देवघरामध्ये रोजच्या. शंख म्हणजे ज्याच्यामध्ये आपण पाणी भरून ठेवतो छोटासा, वाजवायचा शंख नाही आहे, वाजवायचा असेल तर वाजवायचासुद्धा असावा, पण रोजच्या यूजमध्ये शंख हा छोटासा असावा, त्याच्याखाली कासवाचं स्टँड असावं आणि त्याच्यामध्ये रोज पाणी भरून ठेवायचं आणि ते पाणी पिण्यामध्ये वगैरे तुम्ही यूज करू शकता. किंवा चेहऱ्यासाठी ज्यांना पिंपल्सचा वगैरे त्रास असेल, दुसरा कशाचा त्रास असेल, स्किनचे काही प्रॉब्लेम असतील तर ते पाणी रोज चेहऱ्याला पण तुम्ही लावू शकता. म्हणजे असे बरेचसे फायदे आपल्याला होतात, पण आपल्याला माहिती नसतं. आता पिरॅमिड आपण देवघरामध्ये छोटंसं ठेवतो. जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये फुलपात्र असेल छोटंसं किंवा स्टँड किंवा पाण्याचा पेला असेल ज्याच्यामध्ये तुम्ही देवाला पाणी ठेवता, त्याच्यावर आपण जर पिरॅमिड ठेवलं आणि रोज ते पाणी जर पिलं तर तुमचे डोक्याचे विकार दूर होतात. अनेक सारे आपल्याला त्याचे फायदे होत असतात. त्याच्यामुळे ते सुद्धा माहिती असणं आणि त्याचासुद्धा उपयोग करून घेणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. बघा आता जे मुलं तोत्र बोलतात, जे मुलांना म्हणजे आपल्याला माहिती नाही असं की बरेचसे मुलं आता 3-4 वर्षाचे होतात किंवा अजून मोठे, पण त्यांना सरळ म्हणजे शब्द त्यांचा उच्चार शब्द उच्चार बरोबर होत नाही, तोत्र बोललं जातं. अशा वेळेस काय करायचं की आपण जे देवघरामध्ये पाणी ठेवतो त्याच्यावर घंटी ठेवायची, प्लेट वगैरे काही ठेवायची नाही, डायरेक्ट आपली देवघरामध्ये जी घंटी असते ती ठेवायची. सकाळी देवपूजा केली ती ठेवून द्यायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जेव्हा देवपूजा करू तेव्हा ते पाणी त्या मुलांना प्यायला द्यायचं. फार असा फरक मुलामध्ये पडतो आणि मुलं चांगलं बोलायला लागतात. तर हे असे माहिती आपल्याला माहिती नसते, तर असे बरेचसे फायदे आपल्याला होतात. त्याच्यामुळे घरामध्ये वंगलेले देव नसू नये, तुटके फुटके पण देव नसू नये, तुटके फुटके भांडे पण नसू नये. म्हणजे हे अलक्ष्मी घरात आमंत्रण करण्याचे कारण आहे. त्याच्यामुळे घरामध्ये अशा वस्तू कोणत्याही नसू नये. देवघरातच नाही, आपल्या घरातले यूज करायचे जे रोजचे भांडे असतात, कप असतात चहा प्यायचे, ते पण टिचलेले किंवा कान मोडलेला असेल नसू नये, ते लगेच विसर्जन करायचे आणि नवीन आणून घ्यायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.